डॉक्टर सांगा ना काय झालं?
आई,
ओ डॉक्टर सांगा ना.
दादा, दादा,
ओ डॉक्टर सांगा ना माझ्या मुलाला काय झालं?
दादा,
ओ डॉक्टर, ए सोन्या उठणार रे. ए दादा उठ, उठणार रे दादा.
दादा,
ए दादा,
आई,
ए दादा उठणार रे.
जखम फार खोलवर झालेली आहे, ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन,
सिस्टर,
दादा,
दादा उठणार रे. ए दादा, ए दादा.
आई,
याचे नातेवाईक कोण आहेत?
मी आई आहे त्याची.
हे बघा, ऑपरेशन लगेच करावं लागेल, 25,000 रुपये भरावे लागतील.
25,000.
आई, एवढे पैसे मी कुठून आणू? माझ्याकडे नाही एवढे पैसे. माझ्याकडे मंगळसूत्र आहे, ते देऊ का मी?
अहो, आम्ही असं नाही करू शकत.
पण खरंच एवढे पैसे नाही तो माझ्याकडे.
खरंच नाहीये.
कसंही करून त्याला वाचवा तुम्ही. तो एकटाच आहे आमच्या घरात करता. पाहिजे तर मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करून तुमचे सगळे पैसे फेडेन, पण त्याला वाचवा.
हो हो हो, मी पण तुमच्याकडे काम करेन, पण प्लीज माझ्या भावाला वाचवा, प्लीज वाचवा.
हे बघा, पैसे लगेच भरावे लागतील, तेव्हाच त्याला ऑपरेशनसाठी नेऊ.
अहो पण एवढे पैसे.
अहो पण कुठून?
सिस्टर, ऑपरेशनची तयारी करा.
हो डॉक्टर.
डॉक्टर माझ्याकडे पैसे नाहीयेत हो.
तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या मुलाचं नशीब बलवत्तर आहे. मी ऑपरेशन करतो, नंतर भेटूया. तुम्ही शांत बसा तिकडे. आता काळजी करण्याचं काही कारण नाही. पेशंट शुद्धीवर आला की तुम्ही त्याला भेटू शकता.
डॉक्टर साहेब, तुमचे आभार कसे मानावे कळतच नाहीये.
अहो, माझे कसले आभार मानता तुम्ही? अहो, आभार मानायचे तर लोकनेते परिवारातील कार्यकर्त्यांचे माना.
म्हणजे?
Yes, come in.
May I come in sir?
या.
नमस्कार.
नमस्कार.
तो आता ॲक्सिडेंट झालेला मुलगा आलाय ना, त्याच्या आईकडे ऑपरेशनसाठी पैसे नाही आहेत.
हं. बरं, मग मी काय करावं अशी तुमची इच्छा आहे?
तुम्ही ऑपरेशनची तयारी लगेचच सुरू करा. पैशांची काहीही काळजी करू नका.
पण तुम्ही कोण आहात पेशंटचे?
आम्ही लोकनेते परिवारातील Ajinkyarana Patil यांचे कार्यकर्ते आहोत.
<laughs> अरे मग अगोदरच सांगायचं ना. ठीक आहे, मी ऑपरेशनची तयारी करतो. ज्यांच्यापुढे आदराने नतमस्तक व्हावे असे लोकनेते परिवारातील कार्यकर्ते आहेत ते.
देव कुठल्या रूपात मदतीला धावून येईल काहीच सांगता येत नाही. अजूनही जगात माणुसकी दाखवणारा माणूस जिवंत आहे म्हणायचा.
नक्कीच.
माणुसकीचा आधार लोकनेते परिवार.